रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
तू देखणं आहेस म्हणून तू मला आवडत नाहीयेस, मला तू आवडतोयस म्हणून तुझ्याशिवाय मला काही देखणं दिसतच नाहीये. प्रेम बघा आपलं कसं आहे, काहीतरी सुंदर आहे म्हणून डोळ्याला आवडत आहे, अट्रॅक्ट आहे, आपण अट्रॅक्ट होतोय, काहीतरी देखणं दिसतंय, मग ती गोष्टी खोट्या असल्या तरी आम्हाला काही फरक पडत, दिसतंय, सुंदर दिसतंय. एकादशीचा दिवस आहे, एक महाराज एका श्रीमंत माणसाच्या घरी फराळीला गेला आणि फराळीला फक्त शाबूच दिला, काही तळण बी दिलं नाही, फळ पण दिले नाही. श्रीमंत माणसाचं घर होतं, महाराजाला जरा अपेक्षा जास्त होत्या, महाराजाला वाटलं थोडंफार चांगलं भेटेल, पण नुसतीच हलवलेली तेलातली शाबूची खिचडी बघून महाराजाचं मन जरा नाराज झालं. एवढ्याच प्लेटमध्ये शाबू बघितला महाराजाने आणि समोरच्या काचेच्या शोकेसमध्ये फळं दिसली महाराजाला. महाराज म्हणला, काय भामटा माणूस आहेस तू, हा स्वतः म्हणजे फळं खातो, महाराजाला खिचडी देतो? अरे काय दिले चार फळं महाराजाला तर मरशील का? अरे किती मोठ्या मनानं आलो तुझ्याकडं, मला वाटलं फराळ चांगली होईल माझी, दिवसाचं भागल माझ्या. अरे ताटात नुसती खिचडी दिलीस, अरे जा त्या शोकेस मध्ये दोन चार फळं तर घेऊन ये. म्हटलं खरंय महाराज तुमचं, शोकेस मध्ये दिसणारी फळं दिसायला तर सुंदर आहेत, पण तुमच्या खायच्या लायकीची. महाराज म्हणला, काय माणूस आहेस रे, तोंडानं म्हणलं फळं दे तरी देत नाही. अरे आण, नाही चांगली लागली माझी मी बघल, घेऊन तर या. ते म्हणला आणतो, पण तुम्हाला पुन्हा वाईट वाटायला नको. शोकेस मधली फळं आणली, महाराजांना उघडून बघितली, फळामध्ये शेण होतं, वरनं फक्त कलर दिलेला होता. मग माणूस म्हणला, महाराज शेण बरं का शाबू बरं? ती म्हणला, आता फक्त फळाकडे बघायचं आणि शाबू खायचा, फक्त फळाकडे बघायचं, पण खाताना जेणेकरून दोन्ही आनंद यावा, खाताना वाटावं फळं खातोय काय की डोळ्याला दिसतात ना, सुंदर दिसतंय ते, सुंदर अनुभव देईल असं दिसायला जे अट्रॅक्ट आहे, अट्रॅक्शन देत आहे, ते सुख देईल, सॅटिस्फाईड करेल असं नाहीये. हा संसाराचा परिचारकपणा झाला, हा संसाराचा देखावेपणा झाला. तुकोबाराय म्हणतात, मला कळतं देवा, माझ्यासाठी जे दिसायला सुंदर आहे ते अनुभवायला सुद्धा सुंदर असावं, आणि तू त्यातला आहेस. तू दिसायला तर सुंदर आहेसच, पण तू अनुभवायला सुद्धा सुंदर आहेस. तुझ्यावर विश्वास टाकायलाही काही हरकत, कारण अनुभव आहे ना, मागे पुढे उभा आहे संभाळीत आली अनुभव आहे, घालून या भार राहिलो मिरविले संपी.
निश्चित विठोबा
अनुभव मला तुला आवडायला कारणीभूत आहे. किती आवडतोस मला तू, किती आवडतोस, दृष्टी न फिरे तुझ्याशिवाय दुसरं काही आवडत, याला आवड म्हणायची. प्रत्येक ठिकाणी जे काही मन जातं ती आवड नाहीये. आणि आवड कशी असावी? तुझ्याशिवाय दुसरं काही नसावं, जे काही करावं ते तुझ्यासाठीच करावं, आणि जे काही करावं ते मीच करावं, माझ्या केल्याच्या बदल्यात तुझ्याकडनं तू काही करावं अशी अपेक्षा न ठेवणं म्हणजे आवड आहे.
जे काही करावं ते मी करावं, तुझ्याकडनं अपेक्षा निस्वार्थी करी लाभाविन.
प्रीती.
संतांची अवस्था तशीच आहे. जगद्गुरु तुकोबाराय हे जे आईचं कौतुक करतात ना, ते संतांचं कौतुक आहे. हे जे लेकुराचे हित हा अभंग आहे, हा संतांवर आहे. जगद्गुरु तुकोबाराय संतांना सांगतायत की तुम्ही आमच्यासाठी माय आहात, तुम्हाला न सांगता आमचं चांगलं कळतं. गोमटे ते करा माझे भार ओझे.
तुम्हाशी.
मी कुत्र्याला येऊ द्या बरं असतं आलेलं.
कीर्तनात.
आता कसं असतंय, दोन चार माणसाला कीर्तन झाल्यावर विचारलं ना, का रे बाबा गेलता कीर्तनाला, माणसं होती का? ती म्हणते कुत्र नव्हतं. तूही हजरी लावून गेला, लोकांनी पुन्हा म्हणायला नको कुत्र नव्हतं महाराज. काय ते आपलं येऊन गेलं, चिंता नको लोकांना, आहे की नाही? लोकांचं काय सांगावं, लोक काही बोलतील भरोसा, लोक खरं कधी सांगत, खरं सांगायला लोकांचं तोंड लय जड जातं दादा. ते आपल्याकडे मन आहे बघा, खरं चप्पल घालेपर्यंत खोटं गावभर फिरून येत. अशीच गत आहे आपली सुद्धा या विषयाकडे ताकद आहे दादा. काय सांगायचं महाराज, मग मग तू इतका अनुभवायला गोड आहेस. मग संतांची जी उपमा केली जगद्गुरु तुकोबारायांनी, अगदी आईसारखा आहेस तू. कारण देव आणि संत याच्यात फरक, देवते संत देवते संत निमित्त आम्हा तया परस्परे एका नामाचीच अंतरे.
प्रतिमा.
नामस्वरूपी फरक आहे, बाकी काही एक फरक नाहीये. कारण जसं ना वारकरी संप्रदायाचा विचार केला तर देवापेक्षा संतांना जास्त महत्व आहे. कारण देवाचा नियम आहे, भक्ता राखे पायाशी दुर्जनाशी संहारी. पण संतांचा नियम आहे, अवतार तुम्हा धराया उद्धराया जन जड जीव. म्हणजे अर्थात ज्ञानोबारायांनी भिंतही चालवली, ज्ञानोबारायांनी रेड्यामुखी वेदही बोलवला आणि ज्ञानोबारायांनी तुमच्या आमच्या सारख्यांना सुद्धा सामर्थ्याने मोक्ष प्राप्त करून देण्यासाठी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ स्थानापन्न केला. म्हणजे ही ताकद आहे. हे सगळं ज्यांनी केलं ते संत. मग अवतार आम्ही परमात्म्याचाच मानतो संतांना. मग तुकोबाराय तू आई आहेस माझ्यासाठी, कुठलाही स्वार्थ न ठेवता प्रेम करतेस, प्रीती करतेस, संतांना सांगतात. अगदी तशी अवस्था आहे. म्हणजे आमची जी आवड आहे, आमचं जे सामर्थ्य आहे, ही आवड आमची निस्वार्थी असावी. आता आमचं कसं आहे ना महाराज, आमचं एक फार मी कायम सांगत असते, आमच्याकडे एक अशी अवस्था आहे, एक बायकोने नवऱ्याला म्हणावा, बाबा माझं तुझ्यावर फार प्रेम आहे, जरा फळीवरचा स्टोव काढून दे ना, खूप आवडतोस मला तू, पेटवून दे ना, तुझ्याशिवाय दुसरं काही आवडतच नाही मला, चहाचं पातीलं, दूध, पाणी, साखर आण ना, अरे किती आवडतोस मला तू, काय सांगू, जीव जील तुझ्यासाठी, फक्त चहा उकळून दे ना. अरे काय आवडतोस मला तू, तुझ्या इतकं मला काहीच आवडत नाही, थोडा कपात वत ना.
थोडा तू पी, थोडा मला दी. दुसऱ्याकडनंच अपेक्षा ठेवली जाते, ते प्रेम नाही आहे. आता प्रेम आहे का? माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. तो सगळं काही सांभाळतोय आपण. माऊली सांगतात, तू गुरुबंधू पिता, तू आमुची इष्ट देवता, तूही सदा रक्षिदा आपदी अमोते. आम्ही आई भवानीत सुद्धा विठ्ठलालाच बघतो. का? कारण आम्हाला माहित आहे तुळजापूरची आई भवानी काय आणि पंढरपूरचा विठेवरचा मालक काय, दोन्ही शक्तीशिवाय शिव नाही, शिवाशिवाय शक्ती नाही. हे दोघाला परिपूर्ण करतात. आमच्यासाठी विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल वीत गोत चित्त, विठ्ठल माय बाप चुलता, बहीणबंधू भ्राता, सर्वस्वी तूच आहे. कुळीचं दैवत म्हणजे कुळ दैवत. आता महाराष्ट्राचं, संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत ही आई भवानी आहे, तुळजाई माता. आमच्यासाठी आई तुळजा भवानी सुद्धा विठ्ठला इतकी सामर्थ्यवंत, तेवढीच, कमी जास्त आम्ही दोन्ही तेवढंच मानतो. आणि आई भवानी आहे की रे, ती जगत जननी आहे ती आमच्यासाठी. लाहो लागला लागला आंबेचा, लाहो लागला लागला आंबेचा, लाहो लागला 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 आंबेचा, लाहो लागला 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 आंबेचा, लागला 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 आंबेचा, लागला लागला लागला. लागला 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 लागला. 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 आवड, छंद, अहो इतका लागला. तुळजाई बघितली तरी विठाईच दिसते आणि विठाई बघितली तरी तुळजाईच दिसते.
हरी दिसे. मग दृष्टी न फिरे जिकडे तिकडे जर तूच दिसतोय तर तूच सांग आता दृष्टी फिरवायची तरी कुठे?
माघारी.
कारण आम्हाला माहित आहे सर्वाघटी राम देहादेही एक. माऊली सांगतात जे जे दिसे भूत तेथे मानीचे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. तुला पाहिलं आणि दृष्टी अशी काही झाली, आता शत्रुत्व कळत नाही, आपलं परक कळत नाही, तुझं माझं कळत नाही, मी मोठा तू छोटा असं वाटत नाही, असं वाटतं सगळं काही तुझंच आहे, मग लहान मोठं कसं? दृष्टीनं फिरे आता चुकीच्या मार्गाने पटकन जात नाही.
माघारी.
हे कधी झालं? तुझं पाहता तुला पाहिलं आणि झालं बघ. जोपर्यंत तुला पाहत नव्हतो तोपर्यंत वाटायचं माझं आहे. ज्या दिवशी तुझ्या दारी आलो माझे चित्त तुझे, मीच तुझा झालो. जसं तुला पाहिलं ना, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदनाचा नंदन, तुला पाहिलं देवा. हरीने माझ्या हरीने
पाहिली वेदनावी, पाहिली वेदनावी, पाहिली वेदनावी, पाहिली वेदनावी.
हरीने माझ्या हरीने.
पैसे जीवी पैसे जीवी
पाहिया विठ्ठलाई बैसे जीवी दडोनी. काय देव करतोस रे? उजव्या खाना केला तर विठ्ठल, कारण हे माझं राहिलंच नाही ना.
कोंडीला,
देव पहावया तेथे देवाची होडी, आपोआप तुझा झालो रे नोहे सारिता.
गेलो
आता कुणी वेगळं नाही करू शकत आहे. इतके इतक्या आवडीनं देव बघता आलं पाहिजे, इतकं सामर्थ्यानं आई भवानीला बघता आलं पाहिजे. <laughs> खरंय म्हणा, ज्याला घरातली आई बहीण कळली नाही त्याला देवीचं सामर्थ्य कायच कळणार आहे. ज्याला बाई कळली नाही त्याला जगत जननी बरीच कळणार आहे. अवघड आहे पण. आणि खरं सांगू का, फार सामर्थ्यवंत माणसं आहेत रे आपण, खूप ताकद आहे आपल्या. आपण अशा धर्मात जन्माला आलोय, दगडालाही देव करायची ताकद ज्याच्यात आहे ना त्याला आपला हिंदू धर्म म्हणावा, हे सामर्थ्य आपल्यात आहे. लय सामर्थ्यवंत आहे. दगडाला देव करणारे जर आपण असू तर आपल्यात ताकद काय असेल? त्याच देवाला जर सामर्थ्याने आम्हाला अनुभवता नाही आलं तर कुठेतरी कर्म चुकतंय आमचं, आम्हाला काहीतरी चुकीच्या मार्गाने देव घेऊन चाललं जात आहे. देव कळायला नजर फार पवित्र पाहिजे रे. समदृष्टी घेता समान श्री हरी शमदमावरी हरी झाला, सारखी पाहिजे. हा लहान तो मोठा असं चालत नाही रे, हो की नाही? कारण माझा देव साधा वया भक्ती का जनाही लाज धरीत. तो कोण आहे, कुठल्या जातीचा, कुठल्या कुळाचा, कुठल्या पंथाचा, हा माझा परमात्मा कधी बघत नाही. आम्ही तरी काय बघावं? हा, आमची अवस्था मात्र वाईट आहे. आमच्याकडे कसं आहे ना दादा, अंगाऱ्यावर विश्वास आहे पण बुक्क्यावर नाही. हे कळलं त्यालाच कळलं. आमची अवस्था फार वाईट आहे. आमच्याकडे सगळ्या गोष्टी ऍडव्हर्टाइजमेंटवर आहेत. कुणी सांगितलं होतं, कुठल्या ज्ञानेश्वरीच्या ओळीमध्ये लिहिलं होतं दिवाळीत मोती साबण वापरायचा? लिहिलं होतं का माय मावल्या? तुळजापूरच्या माय मावल्या, कुठल्या ग्रंथात लिहिलं होतं दिवाळीत मोतीच वापरायचा, नाही वापरला तर नरकात जाशील असं? नाही. तरी सुद्धा नाईन्टी पर्सेंट महाराष्ट्र दिवाळीच्या साबणाला मोती साबणच वापरतो, because of advertisement. कारण आम्ही लहानपणापासून ऐकलं, उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
ऐकलं ना, मान्य केलं, सगळ्यांनी केलं म्हणून आम्हीही केलं. आमचं तसं नाहीये देवा. दिसतंय सुंदर म्हणून आम्ही घेत नाही किंवा स्वीकारत नाही. आमच्यासाठी सत्य महत्वाचं आहे आणि सत्य एकच आहे, सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. बाकी सगळ्या जगत भास आहे, इमॅजिनेशन आहे, कल्पना आहे.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.